खरं म्हणजे उद्धव ठाकरेंना उत्तर वगैरे देण्याच्या भानगडीत मी पडत नाही, कारण त्यांना काहीच माहिती नसतं. कोणीतरी स्क्रिप्ट देतं त्याच्यावर ते बोलत असतात. मला असं वाटतं की त्यांचे जे उजवे डावे आहेत त्यांनी दिलेली स्क्रिप्ट असेल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्रात सोलापूर दौऱ्यावर होते. दरम्यान त्यांनी आयोजित कार्यक्रमात येथील नव्वद हजारहून अधिक गोरगरिबांना घरांचं स्वप्न पूर्ण केल्याची घोषणा केली. या प्रकल्पाचे भूमिपूजन दोन हजार एकोणीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत झाले होते. त्यावेळी या घरांच्या चाव्याही मीच सुपूर्द करणार असं त्यांनी म्हटले होते. आज पाच वर्षांनंतर प्रकल्प पूर्णत्वास येऊन काहींना पंतप्रधानांच्या हस्ते चाव्याही देण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. या कार्यक्रमावर उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे यांनी टीका केल्याचंही समोर आलंय. याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विचारले असता त्यांनी ठाकरेंच्या टीकेवरून त्यांना चांगलीच चपराक लगावल्याचं दिसतंय. देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणालेत, पहा संपूर्ण व्हिडिओ.
महाराष्ट्राच्या सरकारचं कौतुक देखील पंतप्रधानांनी केलं. काय सांगाल, काय भावना आहे?
नाही, ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे की जे श्रमिक आहेत, जे कामगार आहेत, अशा लोकांकरता मागच्या काळामध्ये आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत पाच लाख रुपयामध्ये घर आणि त्यातले अडीच लाख रुपये सरकारच्या वतीनं द्यायचे आणि बाकी कर्ज रूपाने उपलब्ध करून द्यायचं, अशा प्रकारची योजना आणली होती. तीस हजार घरं त्या ठिकाणी बनतात. पहिल्या पंधरा हजार घरांचं जी डिलिव्हरी आपण त्या ठिकाणी दिली आहे. हे घर अतिशय सुंदर तयार केलं आहे. या ठिकाणी वीज देखील आपण पूर्णपणे त्या ठिकाणी सोलरवर देतो आहे, त्यामुळे त्यांना विजेचा खर्च येणार नाही आहे. पाणी डायरेक्ट आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे एन टी पी सीचं, त्यामुळे चोवीस तास पाणी त्या ठिकाणी राहणार आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची शाळा असेल, अंगणवाड्या असतील, त्या ठिकाणी कौशल्य विकास केंद्र असेल, असं सर्वांगीण विकास करणारं अशा प्रकारचे लेआउट आपण त्या ठिकाणी तयार करून त्याची निर्मिती पूर्ण केली आणि आज पंधरा हजार घरं दिली आहेत. आणि माननीय मोदीजींनी या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं होतं आणि तेव्हाच सांगितलं होतं की चाव्या द्यायला देखील मी येईल. आज तो संकल्प त्यांनी पूर्ण केला आहे.
खरं तर आज अक्कलकोटमध्ये देखील गेल्या अनेक वर्षांपासून एस टी स्टँडचा प्रश्न असेल किंवा विविध विकास कामांचे आज भूमिपूजन मार्गी लागते, काही प्रकल्प पूर्ण होत आहे. अक्कलकोटचा कायापालट कशा पद्धतीने यापुढच्या कालावधीमध्ये होणार आहे?
मला अतिशय आनंद आहे की अक्कलकोटचे आमदार श्री सचिन कल्याण शेट्टी यांनी सातत्याने पाठपुरावा करून मग येथले जवळपास तीस कोटीचा बस स्टँड असेल किंवा अक्कलकोट हे जे आपलं स्वामी समर्थांचं मंदिर आहे याचा विकासाचा विषय असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अक्कलकोटचा चेहरा बदलणारे असे अनेक प्रोजेक्ट्स हातामध्ये घेतले आणि आज एकत्रितपणे जवळपास पाचशे कोटी रुपयाच्या विविध प्रकल्पांचं या ठिकाणी भूमिपूजन आपण करतो आहोत. आणि मला विश्वास आहे की हे सगळे प्रकल्प झाल्यानंतर निश्चितपणे अक्कलकोट शहराचा चेहरा बदललेला दिसेल, कारण हे महत्त्वाचं शहर आहे. देशभरातनं लोक या ठिकाणी अत्यंत श्रद्धेने येतात, त्यामुळे त्यांना सुखसोयी उपलब्ध करून देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
खरं तर एक
साहेब, मराठा आरक्षणासाठी उद्या सगळे लोक मुंबईला येणार आहेत.
असा इशारा देण्यात आलाय. काय सांगाल, काय आव्हान असणार आहे?
असं आहे की पहिल्यांदा तर माझं अगदी स्पष्ट म्हणणं आहे की राज्य सरकार मराठा आरक्षणाच्या संदर्भात पूर्णपणे कमिटेड आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी आपल्या अधिवेशनामध्ये घोषणा केलेली आहे की आम्ही फेब्रुवारीमध्ये या संदर्भातला सकारात्मक निर्णय घेणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना ही संधी दिली पाहिजे.
नाही, अ, उद्धव ठाकरेंनी आज अशी टीका केलेली आहे की अ, जी काही भाजलेली भाकरी आहे ती खाण्याचं काम हे अ, सत्ताधारी सरकार जे आहे ते करताय.
साहेब, महाराष्ट्र पेशामध्ये.
अ, कुठेतरी या तीस हजार घरांच्या प्रकल्पावरून त्यांनी ही टीका जी आहे ती केलेली आहे. काय उत्तर असेल उद्धव ठाकरेंना या?
खरं म्हणजे उद्धव ठाकरेंना उत्तर वगैरे देण्याच्या भानगडीत मी पडत नाही, कारण त्यांना काहीच माहिती नसतं. कोणीतरी स्क्रिप्ट देतं त्याच्यावर ते बोलत असतात. मला असं वाटतं की त्यांचे जे उजवे डावे आहेत त्यांनी दिलेली स्क्रिप्ट असेल. एवढंच सांगतो, याला मान्यता माझ्या काळात मिळाली, याचं काम माझ्या काळात सुरू झालं, याला सगळ्या परवानग्या केंद्र सरकारने मोदीजींनी दिल्या, याला पैसे मोदीजींनी दिले, उरलेले पैसे पुन्हा आमचं सरकार आल्यानंतर या ठिकाणी मिळाले. उद्धव ठाकरेच्या सरकारचं काही उद्धव ठाकरेंच्या सरकारचं काही कर्तृत्व याच्यात नाही. कर्तृत्व शून्य सरकारने याच्यात काहीच केलेलं नाही.
अ, विरोधक एक टीका अशी करता आहेत की आता अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या आहेत म्हणून मोदींचे दौरे जे आहेत ते वाढलेले आहेत आणि इथले जे सत्ताधारी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत ते निष्क्रिय आहेत म्हणून मोदीजींना इथं यावं लागतंय. कसं पाहताय या ठिकाणकडे आपण?
पहिली गोष्ट तर महाराष्ट्रात मोदीजी येत आहेत याचं त्यांनी स्वागत केलं पाहिजे. प्रधानमंत्री महोदय आपल्या राज्यामधल्या विविध प्रकल्पांच्या भूमिपूजनाला, उद्घाटनाला येतात, आपल्या राज्याला अठ्ठावीस हजार कोटी रुपये ते देतात, याचा त्यांनी आनंद मानला पाहिजे. त्यांच्या काळात केवळ त्यांनी केंद्रावर टीका केली, कुठलंही विकासाचं कार्य त्यांनी केलं नाही. आणि आता त्यांना हे लक्षात आलं की आधीच त्यांची दुकानदारी बंद झालेली आहे आणि मोदीजी जितके वेळा येतील तितके वेळा ते अजून खाली जातील आणि त्यांचे दुकानं बंद होतील, या भीतीने अशी टीका आहे.